संघर्ष हे नियतीचे दिलेले निमंत्रण आहे, ते स्वीकारले आणि प्रामाणिकपणे विचाराने कष्ट मेहनत घेऊन काम केले की समाजाच्या हिताचे काम होते, असे प्रतिपादन सावित्रीबाई फुले जयंतीनिमित्त सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ व पुणे जिल्हा शिक्षण मंडळाच्या अण्णासाहेब मगर महाविद्यालयात यशवंतराव व्याख्यानमालेत महाराष्ट्रातील नामवंत व्याख्याते प्राचार्य प्रदीप कदम यांनी केले. महापुरुषांचे विविध उदाहरणे देऊन प्रदीप कदम यांनी आदर्श महामानवांचा या विषयावर व्याख्यान दिले.
दिलं, जिने समाज सुधारक म्हणून काम केलं, जिने महिलांच्या मुक्तीसाठी चळवळ उभी केली, ज्या स्त्रीनं स्वतःचा विचार केला नाही, स्वतःच्या जीवाची पर्वा केली नाही, पण इतरांच्या जीवाची पर्वा केली, त्यांचं नाव सावित्रीबाई. आणि म्हणून सावित्रीच्या लेकी म्हणताना आम्हाला अभिमान वाटतो. सावित्रीच्या लेखी आज जगातल्या कोणत्याही क्षेत्रात नाही असं क्षेत्र नाही हे म्हणायला फार आम्हाला अभिमान आणि खुशाली वाटते. पण यासाठी स्वतःला गाडून गेलेल्या सावित्रीबाईंच्या जीवनातला आम्ही काय घेतो, मला वाटतं ही महत्वाची गोष्ट ठरते. आणि म्हणून अलीकडचा एखादा कवी म्हणतो, कदाचित ती कविता तुम्ही ऐकली असेल, पण त्या कवितेच्या चार ओळी ऐकल्या की मला कालचं चित्र, आजचं चित्र आणि उद्याचं भविष्य काय असेल याची चिंता आणि काळजी वाटायला लागते. तेव्हा त्या कवीच्या चार ओळी आहे. पूर्वी बरंच बरं असायचं, सारं खरं खरंच असायचं. पूर्वी घराला ओसरी असायची, जात्यावर आजी बसायची, तिच्या तोंडामध्ये ओवी आणि ओठाखाली मिसरी असायची. पूर्वी घराघरात पहाट व्हायची, प्रत्येकाच्या उराउरात ज्ञानेश्वरी फुलायची, तुकोबांच्या उभगांनी सूर्य उजळून निघायचा, गावही त्यावेळी पंढरपूर बनायचा. हे पूर्वीचं चित्र आहे. आता काय, हल्ली घराघरात लाईट असते, रिमोटवरून प्रत्येकात जोरदार फाईट असते, मम्मी सुद्धा आजीवरती थोडी थोडी टाईट असते, घराची परिस्थिती फार फार वाईट असते. हल्ली घराघरात लाईट असते, रिमोटवरून प्रत्येकात जोरदार फाईट असते, मम्मी सुद्धा आजीवरती थोडी थोडी टाईट असते, घराची परिस्थिती फार फार वाईट असते. कधी नेटवर कधी चॅटवर रात्र सारी जागी असते, सकाळी उठल्यावर बेड टी आणि नाश्त्याला मॅगी असते. हल्ली लुगड्याला साडीतलं आणि कुंकवाला टिकलीतलं काहीच कळत नाही. रोज रोज पार्लरमध्ये जाऊन सुद्धा मम्मी आतून उजळत नाही, मम्मी आतून उजळत नाही. जो तो असतो स्वतःचाच दंग, जो तो जपतो स्वतःचेच रंग, गोठलेल्या संवेदना, कोंडलेलं जगणं, फ्लॅटच्या जमान्यात पोती झाली माणसांची मन. अरे माणसांच्या हृदयासारखंच कोरडं ठाक पडलंय आभाळ, माणसांच्या हृदयासारखंच कोरडं ठाक पडलंय आभाळ. पाण्यापेक्षा अधिक इथं जाणीवांचाच दुष्काळ, पाण्यापेक्षा अधिक इथं जाणीवांचाच दुष्काळ. आमच्या जाणीवा बोथट झाल्या, आमच्या संवेदना लुप्त झाल्या, आमच्या जगण्याचा कोंडमारा झाला. खरं जगणं आम्ही विसरून गेलो. आणि मग आम्हाला सावित्रीबाई, मग आम्हाला महात्मा फुले, मग आम्हाला महामानव यांचे विचार समजून घेतले पाहिजे, कारण त्यांच्या संवेदना जागृत होत्या.
माणसांचे रंग वेगवेगळे असू शकतात, पण माणसाच्या संवेदनाचा रंग मात्र एकच असतो. त्या संवेदना जी माणसं जाणतात ना, तीच माणसं समाजाचा, राष्ट्राचा आणि मानवतेचा विचार करतात. ही महत्वाची गोष्ट आहे. अठराशे शहाण्णवला पुण्यात दुष्काळ पडला होता आणि त्या काळात सुद्धा महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी दुसऱ्यांच्या घरात स्वतःचं अन्नधान्य नेऊन दिलंय. आपल्यापेक्षा मी नाही, जसं आम्ही एन एस एस ला म्हणतो not me but you, याचा अर्थ स्वतःच्या अगोदर इतरांचा विचार येणं. ही सुरुवात या देशात सुरू करणारे हे फुले दाम्पत्य, ज्यांच्या वाटेवर संघर्षाचे काटे होते, पण त्यांना आज फुले म्हणून आम्ही खरं तर मानवंदना देतो. ते काटे त्यांच्या आयुष्यात किती बोचले, किती त्यांनी सहन केले, हा विचार आम्ही जेव्हा करत नाही तेव्हा त्यांनी केलेल्या कार्याला फळ आले की नाही हा विचारांचा प्रश्न निर्माण होतो. आज प्रत्येक तरुणानं, युवकानं हा विचार केला पाहिजे. युवक म्हणजे मुलगा मुलगी असा भेद नाही, युवक म्हणजे जो अठरा पर्यंत पोचलाय तो. पण युवकाची व्याख्या सांगताना मुद्दा म्हणून सांगतो, गेलेला भव्य भूतकाळ आणि येणारा अद्भुत भविष्यकाळ यांच्या मधला जो दुवा असतो तो युवक असतो, ज्याच्या मनात विचार आणि ज्याच्या हृदयात, ज्याच्या खरं तर बुद्धी कृती यांची जोड असते तोच युवक असतो. ज्याच्या रक्ताची वळवळ होते, सळसळ होते, पण त्यातून एक चळवळ उभी राहते तो युवक असतो. ज्याला जग बदलण्याची कळकळ आणि समाज बदलण्याची तळमळ असते तो युवक असतो. तो युवक या महाविद्यालयातून घडला पाहिजे. हे यशवंतराव चव्हाण व्याख्यानमालेच्या निमित्तानं प्राध्यापकांना, प्राचार्यांना आणि विद्यापीठाला वाटत असतं, संस्थेला वाटत असतं आणि म्हणून हे कार्यक्रमांचं आयोजन सुरू असतं. त्यामुळं ही जी कार्यक्रमाची रूपरेषा आहे ही बघत असताना हे विषय का दिलेले आहेत, या विषयातून मला काय मिळणार आहे हा विचार आपल्या लक्षात आला पाहिजे. आयुष्याचं स्टेटस, ज्यांचा आज प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये सावित्रीबाईंचा फोटो दिसतोय, आजच्या स्टेटसला जास्तीत जास्त ज्या देशामध्ये लाखो करोडो लोकांनी सावित्रीबाईंचा फुलो फोटो ठेवलेला आहे, याचा अर्थ काय? दिवसा दिवसाला स्टेटस बदलणं आणि तासा तासाला डीपी बदलणं यानं आयुष्यामधलं स्टेटस वाढत नाही, हे आत्ता आपण लक्षात घेतलं पाहिजे. या महापुरुषांचं स्टेटस आम्ही ठेवतो ना, कारण त्यांनी तसं काम केलेलं आहे, हे आमच्या डोक्यात असलं पाहिजे. ही महत्वाची गोष्ट आहे. आणि म्हणून आयुष्याचं स्टेटस वाढवायचं असेल तर आम्हाला आमच्या आयुष्यामध्ये दुसऱ्याच्या स्टेटसला पोचेपर्यंत काय यातना सहन करावे लागतात, किती मेहनत घ्यावी लागते, किती अभ्यास करावा लागतो, किती धडपड करावी लागते, याचा विचार आपण मनात बांधला पाहिजे. हे मला महत्वाचं वाटतं आणि म्हणून आपल्याला आज त्या विचारांशी प्रामाणिक राहून काम करायला सुरुवात केली पाहिजे. सावित्रीबाई फुले यांची जयंती साजरी करताना आजपासून सावित्रीबाईंनी खरं तर बघा, आज राज्य महिला शिक्षिका दिन आहे.
आज महिला मुक्ती दिवस आहे, आज बालिका दिवस आहे. याचा अर्थ एका स्त्रीच्या आयुष्यातनं जो बदल झाला तो आमच्या आयुष्याच्या खरं तर टप्प्यापर्यंत येऊन पोचला. मग आम्ही त्या विचारांचं आणि त्या सावित्रीबाईंच्या कार्याचं नेमकं किती मनावर घेतो आणि आपण किती झपाटून कामाला लागतो याचं चिंतन होणं गरजेचं आहे. आणि असं चिंतन व्हायला पाहिजे ज्यातून चैतन्य निर्माण व्हायला पाहिजे. ही गोष्ट व्याख्यानमालेच्या निमित्तानं प्रत्येक मुलाच्या, प्रत्येक विद्यार्थ्याच्या, प्रत्येक तरुणाच्या कानामध्ये आणि विचारांमध्ये दिसली पाहिजे. आणि येणाऱ्या काळामध्ये पडणारं प्रत्येक पाऊल तितक्याच तळमळीनं, तितकंच ध्येयानं. अलीकडच्या काळामधली गोष्ट मी जेव्हा जेव्हा बघतो तेव्हा या वयामध्ये मुलं प्रेमाचा विचार करताना दिसतात. मला वाटतं सावित्रीबाई बघा, महात्मा फुले बघा, शिवाजी महाराज बघा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बघा, यांनी सुद्धा या वयात ध्येयावर प्रेम केलं. कुसुमाग्रजांची एक कविता, प्रेम योगावर करावं, प्रेम भोगावर करावं, त्याही पेक्षा अधिक प्रेम त्यागावर करावं, प्रेम अधिक त्यागावर करावं. ज्यांनी ध्येया ध्येयावर आणि त्यागावर प्रेम केलं तीच माणसं या जगात मोठी झालेली आहे. म्हणून आपल्या आयुष्यामध्ये.
यावेळी प्राचार्य डॉक्टर नितीन घोरपडे यांनी शुभेच्छा दिल्या. यावेळी उपप्राचार्य डॉक्टर अनिल जगताप, उपप्राचार्य माननीय विलास शिंदे, डॉक्टर नाना जगडे, गावकरी न्यूजचे सहसंपादक माऊली नवले आदी मान्यवर उपस्थित होते. गावकरी न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, पुणे.